अखंड महाराष्ट्राचे जनक छत्रपती शिवाजी महाराज, शिक्षणाचे जनक महात्मा ज्योतिबा फुले, श- आरक्षणाचे जनक छत्रपती राजर्षी शाहू महाराज, तसेच राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना अभिवादन करून मी अशोक अनाजी वाकचौरे, मुक्काम पोस्ट जोर्वे, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर, मी शिर्डी लोकसभामधून उमेदवारी करू इच्छित आहे. या उमेदवारीसाठी मी कोणत्या पदासाठी किंवा कोणत्या सत्तेच्या लालचेपोटी निवडणूक लढवीत नसून मला गोरगरीब जनतेच्या, शेतकरी, कामगार, मजूर लोकांसाठी त्यांचे जे प्रश्न आहे त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी मला उमेदवारी करू इच्छित आहे. मी या मतदारसंघामधून या मतदारसंघाची अकोल्यापासून नेवाशापर्यंत, ब- अकोला तालुक्यातले शेंडी वारंघुशीपासून नेवासा तालुक्याच्या कुकाने चिक चिलेखनवाडी या गावापर्यंत हा दोनशे किलोमीटरचा मतदारसंघ आहे. या मतदारसंघामध्ये यापूर्वी जुन्या याच्यातले पुढारी कंपनी आमदार भांगरे असतील, पिचड साहेब असतील किंवा संगमनेरमध्ये डॉक्टर दत्ता देशमुख, कॉम्रेड दत्ता दे- देशमुख, बी जे खताळ पाटील, भाऊसाहेब थोरात या लोकांनी, तसेच कोपरगावमध्ये शंकरराव काळे, शंकरराव कोले साहेब असतील, मोहनराव गाडे असतील, बी जे रोहमारे साहेब असतील किंवा श्रीरामपूरमध्ये अण्णासाहेब शिंदे, रावसाहेब शिंदे, भास्करराव गलांडेसारखे किंवा नेवाशा तालुक्यामध्ये विठ्ठलराव लंगे किंवा मुरकुटे साहेब, गोविंदराव आदिक साहेब, बाळासाहेब विखे या लोकांच्या पूर्ण कष्टातून हा जिल्हा उभा राहिलेला आहे. ही जी प्रगती आहे ह्या लोकांच्या दूरदृष्टीच्या कामातून यांनी ही जिल्ह्याची प्रगती केलेली आहे. यांच्या निस्वार्थी कामामुळं हा जिल्हा घडलेला आहे. यांच्या कामाची पुढं निस्वार्थीपणे केलेल्या कामामुळं आज हा जिल्हा सुजलाम सुफलाम दिसत आहे. तरी मला या मतदारसंघामध्ये या गोरगरीब जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी, शेतमालाला भाव मिळण्यासाठी किंवा नवीन नवीन जे आहे पाण्याचे नियोजन करण्यासाठी मला उमेदवारी करू इच्छित आहे. या मतदारसंघामध्ये अकोले तालुक्यामध्ये तीन हजार पाचशे ते चारशे मिलीमीटर पाऊस पडतो. या पश्चिमेकडे वाहून जाणारं पाणी हरिश्चंद्रगडातून किंवा सह्याद्री पर्वताच्या रांगेतून पश्चिमेकडे वाहून जाणारं पाणी किंवा पश्चिमेकडे वाहणाऱ्या काळू नदी, शाही नदीसारख्या नद्या आहे, ते पाणी पूर्वेकडे आणण्यासाठी आपल्याला प्रयत्न करणे. पाणी आलं तर पाण्याच्या नंतर पुढं कोणतेही शैक्षणिक धोरणं असतील, औद्योगिक धोरणं असतील, त्याच्यासाठी काम करता येतं. पाणी आलं, पाण्याच्या नंतर बाकीचे पुढचे सर्व कामं करण्यासाठी आपल्याला काही करता येण्यासारखं आहे. नवीन पाणी मिळवण्यासाठी आपल्याला काम करणं गरजेचं आहे. तरी या मतदारसंघामध्ये मी मंगळवार दिनांक तेवीस चार दोन हजार चोवीस रोजी राहता येथे वीरभद्र मन मंदिराच्या प्रांगणामध्ये आपण अर्ज भरण्यासाठी जमायचं आहे. तरी सर्वांनी तेवीस तारखेला मंगळवारी आपण वीरभद्र मंदिर परिसर राहता येथे जमावे ही विनंती. तसेच पुढील कार्यासाठी आपण आपल्याला पूर्ण सहकार्य करावे. सर्व मतदार बंधू भगिनींना मी विनंती करतो का मला यावेळेस संधी द्यावी. यापूर्वी तुम्ही खासदार भाऊसाहेब वाकचौरेंना पाच वर्ष संधी दिलेली आहे, खासदार सदाशिव लोखंडेंना दोन वेळा संधी दिलेली आहे. यावेळेस मला नवीन उमेदवार म्हणून संधी द्यावी ही माझी विनंती आहे. धन्यवाद.